शहरात संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा एक दिवस मुक्काम होता. त्यानिमित्ताने इंदापूर नगरी ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि बोला कुंडलिकवर देवर विठ्ठल नाम या गजराने दुमदुमून निघाली. संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा इंदापुरात दाखल होताच कैलासवासीय मारुती सोनवणे पाटील मित्र परिवार आणि इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष आणि इंदापूर नगर परिषदेचे माननीय नगरसेवक दादासाहेब सोनवणे मित्र परिवाराच्या वतीने शेकडो वारकरी आणि विठ्ठल भक्तांसाठी जेवणाची उत्तम सोय केली होती. त्याचा हजारो वारकरी भक्तांनी जेवणाचा आस्वाद घेतला. यावेळी सोमनाथ सोनवणे, सतीश सोनवणे, सौ विजयाताई खंडाळे, उज्ज्वला आरडे यांनी विशेष सहकार्य केले. तसेच विलास सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, विकास सोनवणे, सागर सोनवणे, समीर सोनवणे, दिग्विजय सोनवणे, सनी सोनवणे, मिलन सोनवणे, अजय सोनवणे, रवी सोनवणे, सुमित आरडे, दीपक सोनवणे, सोमनाथ खंडाळे, सूरज खंडाळे, किरण खंडाळे, अक्षय कुचेकर, चांद खंडाळे, अभिषेक कुचेकर, उत्तम कुचेकर, किशोर ढावरे यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब आडसूळ, राजू शिंदे, मुकिंद आप्पा शिंदे, बंडू साठे, सोहम सोनवणे, आप्पा किशोर ढावरे, सोमनाथ ढावरे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले. प्रतिनिधी शिवाजी पवार, इंदापूर.